नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
आंतरराष्ट्रीय रोटरीच्या नववर्षाची सुरुवात 1 जुलैपासून होत असून याच पार्श्वभूमीवर VITA रोटरी क्लबतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तपेढ्यांमध्ये सध्या निर्माण झालेली रक्तटंचाई लक्षात घेऊन राबवण्यात आलेल्या या शिबिरात एकूण 26 रक्तबाटल्यांचं संकलन करण्यात आले. विशेष म्हणजे रोटरी क्लबने गेल्या 17 वर्षापासून नववर्षाची सुरुवात रक्तदानासारख्या पवित्र उपक्रमाने करण्याची परंपरा जपले. यावर्षी देखील ही परंपरा जपत तरुणांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत समाजासाठी एक प्रेरणादायी संदेश दिलाय. शिबिरात सहभागी झालेल्या प्रत्येक रक्तदात्याला रोटरी क्लबतर्फे छत्री भेट देण्यात आले. रक्तसंकलनाची जबाबदारी VITA ब्लड सेंटरचे डॉक्टर पोळ व त्यांच्या सहकाऱ्यांनी यशस्वीरित्या पार पडले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रोटरी क्लब ऑफ VITA सिटीचे अध्यक्ष सचिन अब्दर, सचिव सागर म्हेत्रे तसेच किरण तारळेकर, प्रवीण दाते, सागर म्हेत्रे, डॉक्टर रामचंद्र नलवडे, विक्रम जैन, नितीन पुणेकर, सचिन भंडारे, पराग महाजन, सुधीर बाबर, मनसूर पटेल, डॉक्टर अविनाश लोखंडे आणि कांतीलाल जोगड यांनी विशेष प्रयत्न केलेत. रक्तदान हेच श्रेष्ठदान अशा संदेशासह रोटरी परिवाराने सर्व सहभागी रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार मानलेत. रमेश जाधव, 7 STAR News, Vita.